MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील म्हसवड येथील क्रांतिवीर इंग्लिश मीडियम सीबीएसई स्कूल म्हसवड इयत्ता 10वीचा निकाल नुकताच जाहीर झाला असून स्नेहा काटकर हिने प्रथम, ऋग्वेद मंगरुळे द्वितीय तर सारंग हेगडे यांनी तृतीय क्रमांक पटकावला आहे. कृषी विकास प्रतिष्ठान संचलित क्रांतिवीर इंग्लिश मीडियम सीबीएसई स्कूल म्हसवड इयत्ता 10वीमधील यशस्वी विद्यार्थी मिळालेले गुण आणि गुणानुक्रम पुढीलप्रमाणे: स्नेहा पांडुरंग काटकर 92.60%, ऋग्वेद राहुल मंगरुळे 89.40%, सारंग ज्ञानेश्वर हेगडे 87.60%, समृद्धी जयंत ढाले 85.20%, अथर्व बाळासाहेब अडसर 85.20%, वेदांतिका विजय काटकर 81%. विशेष म्हणजे सिद्धी तुषार ओतारी हिने मराठी विषयात 100पैकी 100 गुण मिळवले. कृषी विकास प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, प्राचार्य विसेंट जॉन आणि राहुल फुटाणे, क्रांतीवीर संकुलातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.